maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
पिंपरी कॅम्पमध्ये लाईटचा लपंडाव, गुरुवारी नियोजित वीजबंदी. पिंपरी कॅम्प परिसरातील अनेक भागांमध्ये सध्या लाईटचा लपंडाव सुरू असून पिंपरी मार्केट परिसरात दिवसभरात अनेक वेळा वीज पुरवठा खंडित होत असल्याचं चित्र दिसतं आहे. सततच्या वीज खंडनामुळे स्थानिक व्यापाऱ्यांचे आर्थिक नुकसान होत असल्याची तक्रार समोर येते. ग्राहकांची ये जा आणि खरेदीवर याचा थेट परिणाम जाणवतो आहे. दरम्यान दिनांक एकोणीस जून दोन हजार पंचवीस रोजी गुरुवारी सकाळी दहा वाजून तीस मिनिटांनी ते पाच या वेळेत पिंपरी कॅम्प भागातील बावीस K V G E C फीडरवर तातडीची देखभाल दुरुस्ती करण्याचे नियोजन करण्यात आले आणि त्यामुळे पुढील भागामध्ये वीज पुरवठा खंडित राहणार आहे. Tapovan road, B block, C block, Pimpri camp, Pimpri market, Bhatnagar, Milind Nagar, Sadhu Vaswani repeat Sadhu Vaswani garden परिसर, डिलक्स चौक, आर्य समाज चौक, साई चौक, शगुन चौक, वैभवनगर, सुभाषनगर इत्यादी ठिकाणी उद्या वीज पुरवठा खंडित राहणार आहे.